नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. पहलगाम दहशतवादी हल्ला, ऑपरेशन सिंदूर आणि त्यानंतरचा युद्धविराम या मुद्द्यांवर संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी विरोधकांनी केली आहे. CONGRESS चे अध्यक्ष आणि राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी तसं पत्र प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना लिहिलं आहे. या मुद्द्यांवर व्यापक चर्चा होणं आवश्यक असल्याचं मत CONGRESS चे ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी व्यक्त केलं आहे. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज लखनौ इथल्या ब्रह्मोस एकात्मीकरण आणि चाचणी सुविधा केंद्राचं उद्घाटन केलं. हा प्रकल्प म्हणजे भारतानं संरक्षण क्षेत्रातील आत्मनिर्भरतेच्या दिशेनं टाकलेलं मोठं पाऊल आहे आणि यामुळे भारताची ताकद वाढेल, असं ते म्हणाले. ब्रह्मोस हे केवळ शस्त्र नाही, तर ते भारतीय सशस्त्र दलांच्या सामर्थ्याचा शत्रूला देणारा इशारा आणि सीमांचं संरक्षण करण्याच्या वचनबद्धतेचा संदेश आहे, असं ते म्हणाले. भारत पाकिस्तान संघर्षाचं खरं फुटेज म्हणून लढाऊ गेमिंग व्हिडिओ चुकीच्या पद्धतीनं समाजमाध्यमांवर प्रसारित केले जात असून नागरिकांनी अशा पोस्टना बळी पडू नये, असं आवाहन पीआयबीनं केलं आहे. याबाबत काही संशयास्पद आढळलं तर त्याची माहिती 8799711259 या व्हॉट्सॲप क्रमांकावर आणि factcheck@pib.gov.in या ईमेल पत्त्यावर पाठवावी, असं आवाहनही पीआयबीनं केलं आहे. चीनमध्ये शांघाय इथं आयोजित तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत तिरंदाज दीपिका कुमारी आणि पार्थ साळुंखे यांनी कांस्य पदकाची कमाई केली. दीपिकाने टोकियो ऑलिम्पिक संघाच्या सुवर्णपदक विजेत्या कोरियाच्या कांग चा युंगचा 7-3 असा पराभव केला, तर पार्थ साळुंखे याने पॅरिस ऑलिम्पिक पदक विजेत्या फ्रान्सच्या बॅप्टिस्ट एडिसचा 6-4 असा पराभव केला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.